लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात दहशतवाद्यांनी वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या एका बसवर अंधाधुंद गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या हल्ल्यानंतर नियंत्रण सुटलेली बस थेट दरीत कोसळली आहे. या भ्याड हल्ल्यात 10 भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 33 भाविक हे जखमी झालेले आहे. मृतांमध्ये उत्तर प्रदेशाच्या भाविकांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी या हल्ल्याच्या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत बचाव कार्याबाबत उपराज्यपाल आणि पोलीस महासंचालकांसोबत चर्चा केलेली आहे. असा भ्याड हल्ला करणाऱ्यांची हयगय करणार नसल्याचा इशारा अमित शहा यांनी दिलेला आहे. शिवखोरी येथील मंदिराचे दर्शन आटोपल्यानंतर 53 जणांसह ही बस कटरा येथील वैष्णोदेवीचे दर्शन घेण्यासाठी जात होते. रविवारी सायंकाळी 6:15 वाजता तरेयात गावाजवळ ही बस येताच या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. यामुळे चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अनियंत्रित झालेली बस थेट खोल दरीत कोसळली. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी आणि सुरक्षा दलाच्या जवानांनी बचाव अभियान राबवत जखमींना बसमधून बाहेर काढलं. जखमींना उपचारासाठी वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दहशतवाद्यांनी बसवर 25 ते 30 गोळ्या झाडल्यानंतर बस दरीत कोसळल्याचा दावा या अपघातातून बचावलेल्या एका व्यक्तीनं केलेला आहे. चेहऱ्याला कापड बांधून आलेल्या आणि गळ्यात लाल रंगाची मफलर असलेल्या एका हल्लेखोरानं बसवर अंधाधुंद गोळीबार केल्याचं एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलंय. या हल्ल्यानंतर सुरक्षा दलानं शिवखोरी मंदिराची सुरक्षा वाढवली आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस सुरक्षा दल, केंद्रीय राखीव दल, पोलीस दलाच्या संयुक्त पथकानं या भागात दहशतवाद विरोधी अभियान सुरू केलेलं आहे. बसवर गोळीबार करणारे दहशतवादी राजौरी, पुंछ आणि रियासीच्या पर्वतीय क्षेत्रात दडून बसल्याची शंका व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik news, Srinagar.